यंत्रणा आली आहे मदत करायला, तुम्ही मदत का स्वीकारत नाही?
नाही, यंत्रणा फक्त आम्हाला ह्याच्यातून बाहेर काढणार आणि कुठेतरी शाळेत नेऊन ठेवणार.
मार्ग
मागच्या वर्षी मुख्यमंत्री आले होते, एकनाथराव शिंदे साहेब आले होते, ते सगळे मंत्री येऊन गेले, राजसाहेब ठाकरे येऊन गेले आणि त्याच्यानंतर कोणीही इकडे वळून बघितलेलं नाहीये की ह्या बिल्डिंग वाल्यांचं काय करायचंय पुढे. आणि दिवस दिवस तो जेसीबी बसून राहतात इथे. त्यापेक्षा त्यांनी जर वेळेत काम केलं असतं आणि त्या नदीची खोली अजून वाढवली असती तर आज ही वेळ आली नसती. आमच्या घरामध्ये वयस्कर माणसं आहेत, आमच्या घरामध्ये प्राणी आहेत आणि
काय केलं पाहिजे असं म्हणणं आहे.
Hello hello one two three four one two three four.
आम्ही आम्ही आमची लहान मुलं टाकून दरवेळेला कुठे जाणार, असे किती नातेवाईकांकडे जाणार?
पण त्यांनी सांगितलंय की इथलं खोलीकरण केलं गेलं, त्यामुळे आता पाणी येणार नाही किंवा भराव टाकण्यात आलेले आहेत.
हा, मग त्याच त्याचंच मी म्हणतीये की जो भराव टाकला होता आणि जो बंदोबस्त केला होता तो योग्य केला होता आणि थोडासा भराव तिथे उंची वाढवायला गेल्यानंतर त्या जेसीबीनी चुकीच्या साईडनी जे खणलं
आणखी काय केलं पाहिजे पालिका?
पुण्यातल्या खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवल्यानंतर पुण्यातल्याच सिंहगड परिसर आहे, या एकता नगरमध्ये आपण बघू
ती माती बाजूला झाल्यामुळे अचानक नदीचं पाणी आतमध्ये आलेलं आहे, नाहीतर हे पाणी आत आलं पण नसतं.
अच्छा, पण तुमची काय आता तुम्ही मदत का घेणार नाही?
शकतो या इमारतीच्या पार्किंगमध्ये आता पाणी
कारण का तुमच्या जीवाला
कारण की काहीतरी
शिरलेलं आहे आणि या ज्या नागरिकांना
धोका होऊ शकतो.
सरकार बहुतेक वाट बघत असेल आमची की इथे कोणाचं तरी काहीतरी व्हावं, त्याच्यानंतर मग आम्हाला काहीतरी मदत मिळणार असेल.
आहे ते घराबाहेर काढण्याचे प्रयत्न महापालिका प्रशासनाकडून केले जात आहे. मात्र हे नागरिक मात्र घराबाहेर पडताना दिसत नाहीये.
आम्ही जिवंत असताना आम्हाला मदत मिळावी आणि हे योग्य ते काम योग्य पद्धतीने व्हावं, नियमातून व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
आपण जाणून घेऊया ते नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण बोलतोय ते.
मदत करायला यंत्रणा आहे इथं.
अच्छा, पण मदत करायला येत आहे, यंत्रणा आली आहे मदत करायला, तुम्ही मदत का स्वीकारत नाही?
नाही, यंत्रणा फक्त आम्हाला ह्याच्यातून बाहेर काढणार आणि कुठेतरी शाळेत नेऊन ठेवणार.
मार्ग
हे दरवर्षीच झालेलं आहे. मागच्या वर्षी मुख्यमंत्री आले होते, एकनाथराव शिंदे साहेब आले होते आणि उपमुख्यमंत्री आले होते, पालकमंत्री होते, सगळे मंत्री येऊन गेले, राजसाहेब ठाकरे येऊन गेले आणि त्याच्यानंतर कोणीही इकडे वळून बघितलेलं नाहीये की ह्या बिल्डिंग वाल्यांचं काय करायचंय पुढे. एकदा फक्त सांगितलं की इथे पुनर्वसन होणार, आता पुनर्वसनाचा विषय बंद झालेला आहे आणि फक्त सरकार वाट बघतंय की कधी एकदा मोठा धरण फुटतंय किंवा धरणाचं पाणी सोडलं जात आहे आणि अख्खी पुण्याचा पुन्हा बेचिराख होतंय ह्याची वाट बघताय फक्त फक्त असं आम्हाला वाटतंय.
नाही, तुम्हाला सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी महापालिकेची लोक आलेली आहेत,
मग उपाययोजना काय मॅडम याच्यावर उपाययोजना काय?
हो, नाही जाणार, कारण की हा आमचा दरवर्षीचा विषय आहे आणि याला एकदाच काय ती उपाययोजना करू शकतो, पण ती केली जात नाहीये.
तुम्ही सुरक्षित स्थळी का जात नाहीयेत?
निष्कारण एक एक तास फक्त काम केलं जातंय पाठीमागे आणि दिवस दिवस तो जेसीबी बसून राहतात इथे. आमच्याकडे सगळं शूटिंग आहे, दिवस दिवस जेसीबी बसतात. त्यापेक्षा त्यांनी जर वेळेत काम केलं असतं आणि नदीची खोली अजून वाढवली असती तर आज ही वेळ आली नसती.
किती जण आहेत पूर्ण इमारतीमध्ये? किती लोक आहेत आम्ही तुम्ही थांबलेला आहात?
बत्तीस फ्लॅट आहेत आणि सोळा फ्लॅट मध्ये आता माणसं आहेत,
अच्छा,
लहान मुलं आहेत, वर्ग आहेत.
साठ सत्तर माणसं तर नक्कीच आहेत.
पण तुम्ही शेल्टरमध्ये गेलं पाहिजे, सुरक्षित ठिकाणी तुम्ही गेलं पाहिजे असं वाटत नाही?
तुम्ही एक
नाही, आज आता आम्ही जीवाची पर्वा न करता इथेच थांबणार, काही होऊन जाऊन दे, आम्ही नाही कोणी बाहेर पडणार. आम्ही ज्या वेळेला पाणी भरलं नव्हतं तेव्हापासून आम्ही सांगतोय की आम्ही कोणी बाहेर पडणार नाही जोपर्यंत याची उपाययोजना होत नाही.
आता उपाययोजना मॅडम तर रात्रीतनं होणार नाहीये, मग पर्याय काय?
मग हे दरवेळेला असं घडल्यानंतर आम्हाला विचारायला येतात ना, त्यापेक्षा जरासं पाणी नसताना एकदा तुम्ही या सगळ्यांशी बोला, कारण की हे पाणी नसताना आम्हाला कोणी बघायला येत नाही, फक्त पाणी भरल्यावर बघायला येतात.
ओके, ठीक आहे. तर आपण या सगळ्या नागरिकांची.
या ठिकाणी पाहतोय की आपण अनेक नागरिक हे या इमारतींमध्ये अडकलेले आहेत आणि या सोसायट्यांमध्ये खरं तर पाणी जे आहे ते शिरलेलं आहे आणि या सोसायट्यांमध्ये अनेक नागरिक जे आहेत ते अडकलेले आहेत आणि त्यांना ते प्रशासनाची कुठली मदत घेत नाही, कारण की वारंवार हीच परिस्थिती या ठिकाणी खरं तर उद्भवते आणि त्यामुळे एकूणच जन आक्रोश जो आहे तो या ठिकाणी आपण पाहतोय की अनेक नागरिक या सोसायट्यांमध्ये अडकलेले आहेत आणि अगदी नदीचं पाणी जे आहे ते अगदी यांच्या सोसायट्यांमध्ये शिरलेलं आहे. अगदी आठ नऊ फुटापर्यंत पाणी जे आहे ते या सोसायट्यांमध्ये खालपर्यंत पोहोचलेलं आहे. त्यामुळे वरती साधारणतः बत्तीस फ्लॅट आहेत आणि अनेक फ्लॅटमध्ये वृद्ध महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील किंवा लहान लेकरं असतील, या सगळ्या लहान मुलांसह हे सगळे नागरिक जे आहेत ते पुण्यामध्ये अडकलेले एकतानगरमध्ये या सोसायट्यांमध्ये अडकल्याचं आपण पाहतोय आणि अनेक प्रशासनाचे अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी मदतीसाठी त्यांना इकडं हलवण्याचे प्रयत्न जे आहेत ते त्यांच्याकडनं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र तरीही इथले जे स्थानिक नागरिक आहेत ते सोसायट्यांमध्ये अडकलेले ते मदत जे आहे ते त्यांचा स्वीकारत नाहीये, कारण की वारंवार दरवर्षी याच पद्धतीने या ठिकाणी हा प्रश्न जो आहे तो उद्भवतो आणि त्यामुळे इथले नागरिक जे आहेत ते पूर्ण अस्वस्थ आहे आणि एकूणच दर पावसाळा आला की इथल्या स्थानिक नागरिकांमध्ये एकच भीतीचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे इथल्या स्थानिक नागरिकांनी मोठी एक आक्रोशाची भूमिका जी आहे ती या ठिकाणी आपल्याला घेतल्याचं पाहायला मिळतंय. आणि पुणे शहराला पाणी पुरवठा करणारी जी चारही धरणं आहेत ती अगदी पूर्णपणे पूर्ण क्षमतेने भरलेली आहे आणि त्यामुळेच खडकवासला धरणातून सकाळपासून टप्प्याटप्प्याने पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढवण्यात येतोय आणि आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावरती संध्याकाळी साडेसात नंतर या ठिकाणी पाण्याचा विसर्ग हा जवळपास पस्तीस हजार क्युसेक इतक्या वेगाने वाढवण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच संपूर्ण एकतानगर परिसरातील अनेक सोसायट्यांमध्ये सध्या पाणी शिरल्याचं वातावरण पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे नागरिकांचा मोठा आक्रोश जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.